नमस्कार, मी मृणालिनी, Yogamarathi चॅनलवर तुमचं स्वागत करते. बैठी जीवनशैली आणि सध्याचं फूड कल्चर यामुळे बऱ्याच जणांच्या पोटावर, कमरेवर चरबी साठू लागते. हीच कमरेवरची चरबी कमी करण्यासाठी आज आपण 5 योगासने बघणार आहोत. ही योगासने करायला अतिशय साधी, सोपी आणि सगळ्यांना करता येण्यासारखी आहेत. त्याचबरोबर ही सगळी योगासने डायनॅमिक आहेत, त्यामुळे कमरेची, पोटाची हालचाल होऊन त्यावर ताण येऊन ती चरबी कमी होण्यास आणि बॉडी टोन होण्यास मदत होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आसन आहे भूनमनासन. यासाठी दोन्ही पाय सरळ सोडून घ्यायचेत समोर, दोन्ही पाय एकमेकांना जोडलेले, आपल्या खांद्या एवढं अंतर दोन्ही हातात घ्यायचंय. दोन्ही हात हिपच्या साईडला ठेवायचे, श्वास घ्यायचा, श्वास सोडत जेवढं पॉसिबल आहे तेवढं आपल्याला उजव्या साईडला खाली बेंड व्हायचंय. श्वास घेत सरळ, श्वास सोडत डाव्या साईडला सरळ, उजव्या. यामध्ये कंटिन्युअसली पोटाचं ट्विस्टिंग आणि बेंडिंग हे दोन्ही प्रकारचे व्यायाम होतात, त्यामुळे पोटावर, कमरेवर कंटिन्युअसली ताण पडतोय. ही क्रिया आपल्याला 15 ते 20 वेळा कंटिन्यू करायची आहे. 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. ही क्रिया मी 10 वेळा करून दाखवली, तुम्ही 15 ते 20 वेळा कंटिन्यू करू शकता. त्यानंतर आपलं दुसरं आसन आहे मेरू वक्रासन. हे सुद्धा गत्यात्मक आहे, डायनॅमिक आहे. यासाठी पायात जास्तीत जास्त आपल्याला अंतर घ्यायचं आहे, पण दोन्ही पाय जमिनीला टेकलेले असावे याकडे लक्ष द्या. उजवा हात डाव्या पायावर आणि डावा हात सरळ मागे असेल. तुमची मान डावीकडून मागे वळलेली, जेवढं पॉसिबल आहे तेवढं तुम्हाला पुढे बेंड पण व्हायचं आहे आणि बॉडी डाव्या साईडने मागे ट्विस्ट पण करायची आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. ही क्रिया सुद्धा 15 ते 20 वेळा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर आपलं तिसरं आसन आहे अनंतासन. यासाठी एका कुशीवर आपल्याला झोपून घ्यायचं आहे.
विष्णुदेव ज्या स्थितीत झोपतात सेम ती पोझिशन आपल्याला करायची आहे. डावा हात तुम्ही छातीच्या जवळ ठेवू शकता किंवा एक डाव्या हाताने एक टार्गेट सेट करू शकता. त्या टार्गेटला तुम्हाला पायाला टच करून यायचं हे लक्षात ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम क्रिया आपल्याला दुसऱ्या साईडने करून घ्यायची आहे. अनंतासनमध्ये पण कंटिन्युअसली आपल्या साईड भागाची मुवमेंट होते, साईडला पूर्णतः स्ट्रेच पडतो. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. हवं तर तुमचे पाय अगदी थोडे वर येत असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडंसं टार्गेट कमी करू शकता तुम्ही आणि हळूहळू हात वर करत टार्गेट तुम्ही वाढवू शकता, जेणेकरून पाय जास्तीत जास्त स्ट्रेच होतील आणि कमरेवर ताण पडेल. रिलॅक्स. आपलं चौथं आसन आहे अर्धपवन मुक्तासन. त्यासाठी पाठीवर झोपून घेऊया. उजवा पाय आपल्याला छातीच्या वर दुमडायचा आहे, पोटावर चांगला दाब पडू द्या त्या पायाचा. दोन्ही हातांनी पायाला घट्ट मिठी मारायची आहे आणि जास्तीत जास्त पोटावर पाय दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान वर उचलायची आहे. ज्यांना स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे त्यांनी मान वर उचलू नका, बाकी सगळ्यांनी मान वर उचलायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स, अगदी रिलॅक्स. यामध्ये पण तुम्हाला जाणवेल पोटावर प्रचंड ताण येतो. रिलॅक्स. आपलं पाचवं आसन आहे मर्कटासन. हे सुद्धा आपल्याला डायनामिकरित्या करायचं आहे. दोन्ही हात तुम्ही कानाच्या साईडला ठेवू शकता. दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे आहेत. पायात अंतर घ्यायचं आहे थोडं, साधारणतः 1 फूटभराचं अंतर असावं. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत आपल्याला मान डाव्या साईडला करायची, पण पाय उजव्या साईडला करायचे. जेवढं पॉसिबल आहे आपल्या साईडच्या भागावर ताण येऊ दे, ट्विस्ट बसू दे साईडच्या भागाला चांगला. सेम उलट दिशेने मान उजवीकडे, पाय डावीकडे, कंटिन्यू. 1 2 3 4 5 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता बघितलेली पाचही योगासनं तुम्हाला प्रत्येकी 15 ते 20 वेळा करायची आहेत. याचा तुम्ही सुरुवातीला एक सेट करू शकता, हळूहळू सवय होईल तशी एक सेट करायचा, एक 30 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा, परत 15 ते 20चा दुसरा सेट करायचा, असे तुम्ही 3 सेट सुद्धा करू शकता. नियमितपणे रोज हे व्यायाम प्रकार जर तुम्ही केले तर तुम्हाला लवकरात लवकर फरक जाणवेल. याचबरोबर तुम्हाला आहाराकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तळलेले पदार्थ, junk food, bakery products, pack products आणि साखर हे आहारातून जितके शक्य आहे तितके टाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या शरीरातला बदल तुम्हाला लवकरात लवकर जाणवेल आणि लवकर तुमची पोटावरची कमरेवरची चरबी कमी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.